नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड महिना सुरू आहे आणि तुम्ही सुद्धा जर आमच्यासारखे नॉनव्हेज प्रेमी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आखाड महिन्यामध्ये वेगवेगळे नॉनव्हेजचे हॉटेल्स, ज्या ठिकाणी चांगले नॉनव्हेज मिळतं असे हॉटेल्स आम्ही आमच्या चॅनलवरनं आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आत्तापर्यंत साधारणतः दीडशेपेक्षा जास्त हॉटेल्स आपण पुण्यातले कव्हर केलेले आहेत आणि आता आखाड सुरू असल्यामुळे नॉनव्हेज हॉटेल्स आपण आमच्या चॅनलच्या मार्फत आपल्याला दाखवत आहोत. त्यामुळं आमचं khadad bandya channel subscribe करा. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शुक्रवार पेठेमध्ये. शुक्रवार पेठेतील जो शाहू चौक आहे, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, शाहू चौकात आपण माझ्या मागं बघत आहात हॉटेल आसरा. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. एकोणीसशे साठ सालापासनं हे हॉटेल या ठिकाणी आहे आणि ह्यांचं म्हणणं आहे की हे पुण्यातलं पहिलं बिर्याणी हाऊस आहे. त्यामुळं आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या याच भागातल्या एका सबस्क्रायबरने हे हॉटेल आम्हाला सजेस्ट केलेलं होतं, त्यामुळं आम्ही इथं आलेलो आहोत. चला तर जाऊयात आपण या हॉटेल आसरामध्ये त्यांचे पदार्थ टेस्ट करायला. मित्रांनो, हॉटेल आसरा बिर्याणी हाऊस जे आहे हे एकोणीसशे साठ सालापासनं या शुक्रवार पेठेमध्ये सुरू केलेलं आहे आणि पुण्यातील पहिली बिर्याणी हाऊस असं ह्यांची ओळख आहे. मित्रांनो, हे veg non veg family restaurant आहे. पुण्यातील पहिले बिर्याणी हाऊस एकोणीसशे साठ सालापासून आहे. यांच्याकडे स्पेशल अंडा थाळी एकशे ऐंशी रुपये, स्पेशल चिकन लेग पीस थाळी दोनशे वीस रुपये, स्पेशल मटन फ्राय थाळी दोनशे ऐंशी आणि स्पेशल चिकन दम बिर्याणी एकशे साठ रुपयापासून सुरू आहे. चला तर मित्रांनो, जाऊयात आतमध्ये हॉटेल आसरामध्ये यांची बिर्याणी आणि मटन आणि चिकन ट्राय करायला. या डाव्या बाजूला ऋषालीताई आपल्याबरोबर आहेत, जे ह्या हॉटेलचं संपूर्ण मॅनेजमेंट चेक करतात, सांभाळतात. आणि एकोणीसशे साठ पासनं हे जे एस्टॅब्लिशमेंट आहे, इथं बैठक व्यवस्था आपण बघू शकतो कशा पद्धतीने आहे. आणि या ठिकाणी ज्यांचे स्पेशल पदार्थ आहेत ते काय काय आहेत ते आता आपण यांच्याकडनं माहिती घेऊयात.
मित्रांनो, आपल्याबरोबर अ, ऋषाली निलेश देशमुख ताई आपल्याबरोबर आहेत. अ, ताई, आपल्या हॉटेलच्या संदर्भात थोडीशी माहिती द्या की हा एक कधीपासून हे बिर्याणी हाऊस आहे?
आपली एकोणीसशे साठपासून आहे बिर्याणी हाऊस.
बर.
माझे आजे सासरे चालवायचे. आमची ही तिसरी पिढी आहे.
बर, आपला पत्ता काय आहे?
छत्रपती शिवाजी रोड, शाहू चौक, स्वारगेट पोलीसच्या समोर.
समोर. आणि आपल्या हॉटेलचं टायमिंग काय आहे?
सकाळी बारा ते चार आणि संध्याकाळी सात ते बारा.
आणि आपलं स्पेशालिटी काय काय?
आपल्याकडे सगळ्यात पहिली प्रथम म्हणजे तसं आजं सासरे चालवायपासून की आपल्याकडे बिर्याणी असायची. बिर्याणीनंतर आपण आता खिमा आपला आहे, तेव्हापासूनचाच आहे, खिमा प्रसिद्ध आहे. आता ट्रेंड थाळीचं निघाल्यामुळे आपण थाळी पण केलेली आहे. आपल्याकडे चिकन राईस प्लेट आहे, आसरा चिकन थाळी आहे, महाराजा चिकन थाळी आहे, चिकन मटन राईस प्लेट आहे, मट आसरा मटन राईस प्लेट आहे, महाराजा मटन राईस प्लेट आहे,
आणि स्टार्टरमध्ये काय आहे?
तंदूर आहे, कबाब आहेत. ते आहे.
आणि व्हेजमध्ये काय आहे आपल्याकडे?
व्हेजमध्ये पण स्पेशल व्हेज बिर्याणी आहे, व्हेजचे भाज्या आहेत, म पनीर मसाला आहे का.
म्हणजे तसं आपलं नॉनव्हेज स्पेशल हॉटेल आहे, पण एखादा त्या ग्रुपमध्ये
येस, पण त्यानंतर सुद्धा दहा दहामध्ये एक दोन एक किंवा दोन जण आरामात असतातच.
व्हेज हां, त्यांच्यासाठी आपल्याला ठेवावं लागतं.
त्यासाठी आपल्या येस ठेवावं लागतं.
बरं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आसराची सुद्धा व्हेज बिर्याणी प्रसिद्ध आहे.
अच्छा, ते पण स्पेशल.
अगदी.
मित्रांनो, आता यांच्या आपण पाहिलं, यांचं एकोणीसशे साठपासनं हे आसरा बिर्याणी हाऊस चालू आहे. आजे सासऱ्यांनी चालू केलं होतं आणि बऱ्याच लोकांकडनं इथल्या त्यांच्या बिर्याणीची आपण अ, अ, माहिती ऐकलेली आहे, कशा पद्धतीची आहे. बघूयात चला यांच्या बिर्याणी कशा आहेत, थाळी कशी आहेत आणि कोणते कोणते प्रकार यांच्याकडे आणखी अवेलेबल आहेत. धन्यवाद ताई. मित्रांनो, हे आसरा बिर्याणी हाऊसचं मेनू कार्ड आपल्याबरोबर आहे. पुण्यातील पहिले बिर्याणी हाऊस आणि त्या ठिकाणी सर्व पदार्थ चुलीवर तयार केले जातात अशा पद्धतीचं आहे. ह्यांच्याकडं मटन आणि चिकनमध्ये स्टार्टर्स आहेत, त्याच मटन मसाला, मटन फ्राय, मटन सुक्का चिकनमध्ये पण आहेत. त्याचप्रमाणे यांच्यात chickenbiryani आहे, muttonbiryani आहे, special chickenbiryani, special mutton biryani. थाळीमध्ये यांच्याकडं तीन प्रकारच्या थाळ्या आहेत. महाराजा थाळी आहे, स्पेशल थाळी आहे आणि रेग्युलर थाळी आहे. चिकन आणि मटन दोन्ही ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. आणि व्हेजमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे पदार्थ आहेत, त्यांची व्हेज बिर्याणीसुद्धा आहे. त्यामुळे आता ह्यांचे पदार्थ कसे आहेत हे आता आपण बघणार आहोत.
पनीर मसाला आहे.
मी मनोज गुर्जर, इथेच शुक्रवार पेठेत राहतो आणि मी नेहमी हे आसरा बिर्याणी खाण्याकरता येतो. ही एकदम छान आणि चांगली.
व्हेजमध्ये यांची पनीर मसाला, महाराजा special mutton thali.
Mutton थाळी.
मित्रांनो, या थाळीमध्ये आता काय काय आहे ते बघूयात.
अळणी सूप आहे हे, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटन मसाला, हे आहे आपलं मटन फ्राय, खिमा, सोलकढी, चपाती, कांदा लिंबू आणि आपली मटन दम बिर्याणी. महाराजा मटन थाळी.
मित्रांनो, महाराजा स्पेशल chickenthali आलेली आहे. याबरोबर आता आपल्याला भाकरी आहेत आणि ज्या पद्धतीने मगाशी आपण पाहिलं
या ठिकाणी आपल्याकडे महाराजा चिकन थाळीमध्ये अळणी रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे, चिकन खिमा आहे, सोलकढी आहे, चिकन फ्राय आहे, चिकन मसाला आहे, अंडा मसाला, कांदा लिंबू, चिकन दम बिर्याणी आहे आणि आपली भाकरी आहे.
चिकन बिर्याणीची
चिकन दम बिर्याणी
चिकन दम बिर्याणी आहे, ही फुल ह्याच्यामधली आहे. यामध्ये आपल्याला बरोबर कोशिंबीर आहे, पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे आणि पूर्ण फुल बिर्याणी आहे आणि कांदा लिंबू याच्याबरोबर आहेच.
तांबडा रस्सा आणि बिर्याणी. बिर्याणी
मटन दम बिर्याणी आपली आलेली आहे. त्यांची स्पेशालिटीमध्ये असलेली ह्या मटन दम बिर्याणीमध्ये आपल्याला कांदा लिंबू आहे, तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे, कोशिंबीर आहे आणि ह्यांची स्पेशल मटन दम बिर्याणी.
चुलीवरील ही आहे आपली साजूक तूप muttonbiryani.
Chicken dum biryani,
साजूक तुपातील चिकन दम biryani.
chicken dum biryani. मसाल्यांचा येऊ.
मित्रांनो, ही आहे महाराजा स्पेशल मटन थाळी, ही आहे महाराजा स्पेशल चिकन थाळी, ही आहे मटन दम बिर्याणी फुल साईज, ही आहे चिकन दम बिर्याणी फुल, त्याबरोबर भाकरी, चपाती असे ऑप्शन्स आपल्याला आहेत. त्याचप्रमाणे मसाला पापडसुद्धा यांच्याकडं सर्व केला जातो. मित्रांनो, आता यांच्या स्पेशल महाराजा थाळीमध्ये जो आळणी रस्सा आहे, हा आळणी रस्सा आपण बघूयात.
एकशे साठ आणि तीस. काय नाही नाही नका टेन्शन.
वा, तांबडा रस्सा,
तांबडा बाजू
हम्म, पांढरा रस्सा, हा हा खिमा ट्राय करूयात.
हा, अजून चला तुम्ही घ्या.
चिकन फ्राय, हम्म, वा, चिकन मसाला. मित्रांनो, आता यांची मटण थाळी जी आहे ती आपण ट्राय करणार आहोत. त्यात सगळ्यात सुरुवातीला आहे मटन मसाला. हम्म, मालवणी चिकन हंडी.
ते
यांची बिर्याणी जी आहे ती आता आपण टेस्ट करणार आहोत.
हम्म. खरंच खूप युनिक टेस्ट आहे यांच्या बिर्याणीची. बिर्याणीमध्ये मसालासुद्धा भरपूर आहे, त्यामुळं का यांची बिर्याणी स्पेशल आहे आणि का यांचा एकोणीसशे साठपासनं हा व्यवसाय सुरू आहे. वा मित्रांनो, आता हे दोन्ही थाळ्या ज्या आहेत आपण संपवणार आहोत. तोपर्यंत आठवणीने आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना, खादाड मित्रांना ज्यांना आखाड साजरा करायचा आहे त्यांना शेअर करा. त्यामुळं या ठिकाणी येऊन तुम्ही या बिर्याणीचा आस्वाद किंवा ह्या महाराजा थाळीचा आस्वाद घेऊ शकणार आहात. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव निखिल नारायण घोडके. आत्ता आम्ही कोंढव्यावरून खास आसरा बिर्याणीला आलो आहे. इथं मागवलं आहे आम्ही मालव चिकन मालवणी आणि एकदम छान टेस्ट आहे, एकदम बेस्ट.
मी दिनेश भालके, मी कसबा पेठेतून आलो आहे. मी आसरा chickenthali मागवलेली आहे स्पेशल आणि याची चव खूपच अप्रतिम आहे. खूपच छान चव वाटली.
वा.
मी कात्रजमधून आलो आहे. योगेश दाळवले माझं नाव आहे. अप्रतिम मटन फ्राय.
माझं नाव राजेश महामुनी. मी धायरीवरून आलो इथं खास जेवणासाठी. अप्रतिम डिश ही.
माझं नाव नंदकुमार दत्तात्रय काशीद. मी प्रॉपर सोलापूरचं आहे. गेले तीस वर्ष झालं या हॉटेलमध्ये जेवणाची चव एकच आहे, अप्रतिम आणि उत्तम आणि स्वच्छ आणि एकदम तुम्ही एकदा जेवलं की परत जेवायला आलंच पाहिजे, एवढं सुंदर जेवण असतं.
परत परत एकदा.
हा हा हा.